सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी कार्तिक शुक्ल नवमी म्हणजेच कुष्मांड नवमी आलेली आहे. याच दिवसाला आवळा नवमी म्हणून सुद्धा हा दिवस आपण साजरा करत असतो. या दिवशी दोन्ही देवांची एकत्रित सेवा करण्याचा हा दिवस आहे. आपण भगवान श्री हरी विष्णूंची, भगवान शिवशंकरांची या दिवशी दोन्ही देवांची पूजा करत असतो. कार्तिक शुक्ल नवमीला अक्षय नवमी सुद्धा म्हणून ओळखलं जातं. बघा, आपण जसं अक्षय तृतीयेला दान धर्म करतो, जी सेवा करतो देवी देवतांची, त्याचं अक्षय आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून या दिवशी सुद्धा कार्तिक शुद्ध नवमीला अक्षय आपल्याला फळ देण्याचाच हा दिवस आहे. साक्षात देवी देवतांनी म्हणजे माता लक्ष्मीनी, श्री हरी विष्णूंनी या दिवसाला, या नवमीला वरदान दिलेलं आहे की जी व्यक्ती या नवमीला भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकरांची, माता लक्ष्मीची आणि आवळ्याच्या झाडाची सेवा करेल, दान धर्म करेल, तिला अक्षय फळाची प्राप्ती होणार आहे. म्हणून या दिवशी जेवढं दान धर्म होईल ना महिलांनो, दादांनो, जेवढं होईल अगदी दहा वीस रुपयाचं कुणाला पाणी पाजता आलं, कुणाला काही खायला प्यायला देता आलं, कपडे लत्ते, शिक्षणासाठी कुणाला कसलीही मदत तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला करता आली ना तर नक्की करा. अक्षय फळाची तुम्हाला प्राप्ती होणार आहे. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. या नवमीला कुष्मांड नवमी, आवळा नवमी म्हणून सुद्धा आपण साजरी करतो. या दिवशी आवळ्याच्या झाडाला, आवळ्याच्या फळाला खूप महत्त्व आहे. या झाडाशिवाय, या आवळ्या फळाशिवाय ही नवमी साजरी होऊ शकत नाही. महिलांनो, थोडे का होईना आवळे आपल्या घरात या शुभ दिवशी नक्की घेऊन या. सोन्यासारखं तुम्हाला फळ आणि आरोग्य वर्षभर तुमच्या घरात कुणीच कधीच आजारी पडणार नाही, असा हा सोन्यासारखा दिवस आहे. म्हणून आवळा आपल्या घरात जरूर घेऊन या. आवळ्याचा पाला मिळाला थोडासा तो सुद्धा घेऊन या, धुवून घ्या थोडासा पुसून पासून आपल्या तिजोरीत ठेवला ना तुम्ही, एक पान ठेवा, पाच पान ठेवा, जास्त ठेवायचे असेल ठेवू शकता. एखाद्या पिवळ्या कपड्यात बांधून ठेवले आणि त्याबरोबर एखादा रुपया ठेवला तुम्ही आणि थोडी आवळ्याची पानं ठेवली ना, खूप सुंदर म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय, ही सेवा खूप महत्त्वाची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करावं, एकवीस एकवीस वेळा मंत्र जपावा आणि आपल्या तिजोरीत आवळ्याची पानं एक रुपयाबरोबर पिवळ्या कपड्यात बांधून जरूर ठेवून द्या. अनुभव सोन्यासारखाच येणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर या कुष्मांड नवमीला म्हणजेच आवळ्या नवमीला या दिवशी कोहळ्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. कोहळा आपण जो नवरात्रीत दुर्गाष्टमीला किंवा नवमीला देवी आईसमोर कोहळा कापण्याची परंपरा आहे, म्हणून या दिवशी सुद्धा कुष्मांड म्हणजेच कोहळा कोहळा दान करण्याची सुद्धा जुनी परंपरा आहे. कोहळा तामसिक फळ आहे. आपण म्हणजे एका राक्षसाचा नाश करत आहोत, त्याला ठार करत आहोत, अशी जुनी परंपरेनुसार काही ठिकाणी तो कोहळा कापतात सुद्धा, काही ठिकाणी त्याला थोडंसं तुपाचा हात लावतात आणि तो कोहळा एखाद्या मंदिरात, भगवान विष्णूंचं मंदिर असेल तिथं तो दान केला जातो किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला दान केला जातो किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा दान करण्याची जुनी परंपरा आहे किंवा वाहत्या पाण्यात सुद्धा दान करण्याची जुनी परंपरा आहे. भागानुसार, प्रत्येक भागानुसार परंपरा ही वेगळी असते. कोहळा कुष्मांड नवमीला कोहळ्याला खूप महत्त्व आहे. कोहळा काही ठिकाणी कापतात तर काही ठिकाणी तुपाचा हात लावतात. तो कोहळा विष्णूंच्या मंदिरात ठेवतात. काही ठिकाणी पिंपळाच्या झाडाखाली किंवा आवळ्याच्या झाडाखाली तो कोहळा ठेवला जातो किंवा काही ठिकाणी एखाद्या गरीबाला दान केला जातो. काही ठिकाणी वाहत्या पाण्यात तो विसर्जित केला जातो. आपल्या भागानुसार परंपरा ही वेगळी आहे, पण कोहळ्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला एखादा कोहळा एखाद्या गरीबाला दान करता आला या दिवशी तर जरूर दान करा. थोडासा तुपाचा बोट लावा त्याला महिलांनो, दादांनो, आणि तो कोहळा दान करायचा आहे. घरावरील, तुमच्या मुलाबाळांवरील जी इडापिडा असते, आपल्या आजूबाजू जी राक्षस प्रवृत्तीची म्हणजे शत्रू असतील त्यांचा सुद्धा नायनाट साक्षात भगवान विष्णू करतात. आपल्या मनात काही नकारात्मकता असेल, घरात दुःख असेल, दारिद्र्य असेल, कुठल्या कामात यश मिळत नसेल तर आवळा नवमी, कुष्मांड नवमीला उद्या गुरुवारी एखादा कोहळा जरूर दान करा. एखादा तुपाचा बोट लावा त्याला थोडासा, आणि तुम्हाला जिथं दान करता येईल ना, वाहत्या पाण्यात दान करू शकता, एखाद्या झाडाखाली, भगवान विष्णूंचं मंदिर असेल किंवा एखाद्या सरळ गरीबाला दान केला तरीही चालेल. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे श्रीकृष्णांनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला. तो दिवस होता कार्तिक शुद्ध नवमीचा, म्हणजेच नवमीला या राक्षसाला श्रीकृष्णांनी ठार केले. काही ठिकाणी या दिवशी कोहळा कापला जातो, म्हणजे सर्व राक्षसरूपी प्रवृत्तीचा नाश होऊन दैवी साथ कायम मिळावी, भगवान श्रीहरी विष्णूंची, माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला मिळावी म्हणून कोहळा कापणे किंवा कोहळ्याचं दान करणे या गोष्टी या दिवशी खूप महत्त्वपूर्ण केल्या जातात. आता कुष्मांड नवमीबद्दल आपण जाणून घेतलं, मग याच दिवसाला आवळा नवमी म्हणून का बरं ओळखतात? तर या दिवशी कार्तिक शुद्ध नवमीला, आवळा नवमीला लक्ष्मी माता पृथ्वीवर प्रकट झाली, अवतरली. तेव्हा माता लक्ष्मीला तीव्र इच्छा व्यक्त झाली की या दिवशी हरिहर म्हणजे दोन्ही देवांना, दोन्ही देवांची या दिवशी एकत्रित पूजा सेवा करावी, त्यांना जेवू घालावी, अशी मनात माता लक्ष्मीला तीव्र इच्छा उत्पन्न झाली. पण माता लक्ष्मीला मनात प्रश्न पडला की प्रथम कोणाला बोलवावे, हरी की हर?
मग त्यांनी काय केलं, दोन्ही देवांना एकत्रित प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांनी दोन्ही देवांना आवळ्याच्या झाडाखाली पूजले. त्यांनी महादेवांना प्रिय म्हणजे बेल आणि श्रीकृष्णांना प्रिय म्हणजे तुळस. या दोन्ही वनस्पती जे गुणधर्म आहे, देवांची प्रियता आहे, तीच गुणधर्म आणि प्रियता ही आवळ्याच्या वनस्पतीतच आहे. एकमेव हेच झाड आहे की बेल आणि तुळस ही दोन्ही वनस्पतीचे गुणधर्म हे आवळ्याच्या झाडामध्ये आहे. म्हणून देवी लक्ष्मीने आवळा नवमी म्हणजेच कार्तिक शुद्ध नवमीला आवळ्याच्या झाडाखाली दोन्ही देवांच्या मूर्तीची स्थापना करून पूजा केली, त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली आणि या दिवशी दोन्ही देवांनी आवळ्याच्या झाडाला फळाला वरदान दिले की कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमीला जी व्यक्ती आवळ्याचा नैवेद्य आपल्या देवघरात दाखवून त्या फळांचे सेवन करेल, प्रसाद खाईल, त्यास कायम वर्षभर ती व्यक्ती आरोग्यदायी राहील, कधीच तिला कुठला आजार लागणार नाही. म्हणून महिलांनो, दादांनो, उद्या कुष्मांड नवमी म्हणजेच आवळा नवमीला म्हणून उद्या आवळ्याचा नैवेद्य आपल्या देवघरात जरूर दाखवायचा आहे. आधी आपल्या देवघरातील देवांची छान पूजा करायची आहे. उद्या जरासं लवकर उठा महिलांनो, दादांनो, आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडासा आवळ्याचा रस आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. सर्वांनी हा उपाय नक्की करा. वर्षभरातील एकमेव दिवस असा आहे उद्याचा की तुम्ही आवळ्याचा रस जर आंघोळीच्या पाण्यात टाकला तर कितीही शत्रुपीडा असतील तुमच्या मागे किंवा शारीरिक मानसिक त्रास असतील, आर्थिक त्रास असेल, लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला होत नाही, तुमच्या घरात बरकत येत नाही, तुम्ही कष्ट घेताय पण कष्टाला साथ मिळत नाही दैवी, तर उद्या आंघोळीच्या पाण्यात थोडासा एक दोन चार थेंब आवळ्याचा रस जरूर टाका. फळ असेल थोडंसं बारीक करून घ्या, दोन तीन थेंब त्या आवळ्याचे रसाचे टाका आंघोळीच्या पाण्यात, किंवा तुमच्याकडं आवळ्याच्या रसाची बॉटल वगैरे असेल तुम्ही त्यातून टाकलं तरीही चालेल, पण लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत आवळ्याचा रस आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका. तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतील. तर उद्या आवळ्याचा रस टाकूनच आंघोळ करायची आहे आणि त्याबरोबर चिमूटभर हळदसुद्धा टाकायचं आहे. बघा, लक्ष्मी नारायणांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल, त्याबरोबर शिवशंकरांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. कुठलाच शत्रू तुमच्या केसाला सुद्धा कधी धक्का लावू शकणार नाही, असा हा सोन्यासारखा उपाय आहे. आवळा नवमीला आवळ्याचा रस आणि चिमूटभर हळद टाकून प्रत्येकाने आंघोळीचा हा उपाय जरूर करा. लहान लेकरांना सुद्धा करा, वेगवेगळा करायचा आहे. आईने जे पाणी घेतलं तेच मुलांना देऊ नका. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, प्रत्येकाने पाणी हे वेगळं घ्यायचं आहे आणि त्यात आवळ्याचा रस आणि चिमूटभर हळद टाकायचे आहे.
सोन्यासारखे अनुभव येतील. मुलांच्या ज्या अडीअडचणी असतील ना संपून जातील, कामं मार्गी लागतील, तुमची घरात शुभ कार्यसुद्धा घडून येतील. बघा, दिवाळीचेच हे दिवस असतात. लक्ष्मी नारायणांची ज्या घरादारावर कृपा असते ना तिथं सोन्यासारखं सुख ऐश्वर मिळत असतं. म्हणून हा उपाय सर्वांनी जरूर करा. उद्या आंघोळीनंतर आपल्या देवघरातील देवांची छान पूजा करायची आहे. दुधाने पंचामृताने अभिषेक घाला. महादेवांची शिवपिंडी असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, गणपती बाप्पा, सर्व देवी देवतांना अभिषेक करायचा आहे. महादेवांना बेलपत्र अर्पण करा, गणपती बाप्पाला दुर्वा, महादेवांना बेलपत्र आणि बाळकृष्ण असेल, विठू माऊली असेल तर तुळस जरूर तुळस अर्पण करायची आहे. तुळस उद्या घरातली दारातली तोडू नका, फुलवाल्या दादांकडून विकत आणा किंवा आदल्याच दिवशी तोडलेली असेल अतिशय उत्तम. तुम्हाला उद्या एखादं तुळशीचं रोप लावायचं असेल किंवा आता तुळशी विवाह प्रारंभ होत आहे तोपर्यंत कधी पण महिलांनो तुम्ही तुमच्या दाराशी छानशी अशी तुळस लावू शकता. जरी आधीची असेल तरी पण एखादं रोप जरूर लावा, खूप सुंदर अनुभव येतात. तर उद्या देवांची पूजा सेवा केल्यानंतर देवघरात आपल्याला थोडासा आवळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर छान असे आवळे बाजारात भरपूर आवळे विकत मिळत आहे. आवळ्याचं फ फळ आपल्या घरात नक्की घेऊन या, देवांना सुद्धा नैवेद्य दाखवा. आता आवळा नुसता ठेवू नका, त्याबरोबर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे तुम्हाला. छोटासा गुळाचा खडा आणि आवळा नैवेद्यात ठेवायचा आहे. नंतर तो नैवेद्य घरातील प्रत्येकाने खायचा आहे. आरोग्यदायी राहाल वर्षभर, कसलाच आजार पाणी लागणार नाही किंवा घरात कुणाचं आरोग्य नीट नसेल त्या व्यक्तीला सुद्धा उद्या नैवेद्य दाखवून आपल्या देवघरात आवळा आणि गुळाचा नैवेद्य दाखवा आणि तो नैवेद्य प्रसाद स्वरूप घरातील सर्व व्यक्तींना द्यायचा आहे. आरोग्य नीट होईल. काही वेळा औषध पाण्याला गुण येत नाही. अशा शुभ तिथींना जर आपण सेवा करतो तर त्या सेवेचं फळ आपल्याला शंभर टक्के मिळतं. तर उद्या अक्षय नवमी म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. जेवढी सेवा कराल ना तेवढं अक्षय हजार पटीने फळ मिळणार आहे. आरोग्यदायी राहाल. उद्या आवळ्याचा नैवेद्य देव घरात जरूर दाखवायचा आहे. पाच आवळे ठेवा, अकरा ठेवा, तुम्हाला जेवढे आवळे ठेवायचे ना, दोन ठेवले आवळे चालेल, त्यावर गुळाचा खडा ठेवा आणि सगळ्यांनी तो नैवेद्य प्रसाद म्हणून नंतर खायचा आहे. उद्या महिलांनो आवळा नवमी आणि गुरुवार आलेला आहे. मुख्य दारावर हळदीचे, दारावर म्हणजेच उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा आणि मुख्य दारसुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. थोडीशी हळद ओली करायची आहे. हळद ओली करताना थोडंसं गुलाबजल टाकायचं आहे आणि हळदीने स्वतः महिलांनी किंवा दादांनी आपल्या घरासाठी उपाय आपण करायचा आहे. आपल्या मुख्य दारावर सुद्धा हळदीचं एक स्वस्तिक काढा. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेषा द्या, तेव्हाच आपलं स्वस्तिक पूर्ण होतं. म्हणून एक स्वस्तिक आपल्या मुख्य दारावर काढा. तुमच्या पैशाला बरकत नसेल तर एक स्वस्तिक लक्ष्मी नारायणांचं मंत्र जपत आपल्या तिजोरीवर काढलं तुम्ही, आपलं देवघर असेल तिथं काढू शकता. अजून एक स्वस्तिक तुमचं किचन ओटा असेल, गॅस शे गॅसजवळ तुम्ही तिथंसुद्धा एक स्वस्तिक काढू शकता. मुलांचं स्टडी स्टे टेबल असेल, मुलं जिथं अभ्यास करता ज्या खोलीत तिथंसुद्धा एक स्वस्तिक काढलं. नाही एवढं जमत मुख्य दारावर तरी एक हळदीचं स्वस्तिक जरूर काढा. उद्या सकाळीच महिलांनो उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून माता लक्ष्मीच्या पावलांची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. आणि माता लक्ष्मीची पावलं जिथं लावलेली आहे ना तिथं कोपऱ्याला आपण एक एक आवळा, उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला एक एक आवळा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अशी दोन आवळे आपल्या मुख्य उंबरठ्यावर जरूर ठेवून द्या. संध्याकाळी देवांची कापूर आरती करायची आहे. कापूर सोबत खाली तांदूळ घ्या, अख्खे तांदूळ, कापूर जाळा, आरती करा. नंतर त्या कापूरसोबत दोन किंवा पाच लवंग जाळायचे आहे तुम्हाला आणि ते संपूर्ण घरात धूप पसरवायचं आहे. नंतर ते उंबरठ्यावर, मुख्य उंबरठ्यावर ते कापराचं भांडं जरावर ठेवा आणि तुम्हाला जी इच्छा असेल उंबरठ्याला हात लावून बोलून घ्यायची. नंतर ते आवळे उचलून घ्यायचे आहे. रात्री आवळे उचलायचे आहे, दिवसभर ते आवळे तसेच राहू द्यायचे आहे. नंतर ते आवळे एखादं झाड असेल तुमच्या घराजवळ तिथं कोपऱ्याला नेऊन ठेवले, चिमणी पाखरं खाऊन जातील किंवा सरळ विसर्जनात टाकून द्यायचे आहे. वाहतं पाणी वगैरे असेल किंवा तुम्ही निर्माल्य वगैरे काढून ठेवता देवांचं, त्यात जरी ते आवळे काढून ठेवले ना, टाकून दिले विसर्जनात तरीही चालेल. यामुळे घराची पीडा, दुःख, दारिद्र्य, आजारपण नष्ट होईल. कुठला शत्रू तुमच्या उंबरठ्यावर कधीच शिरकाव करू शकणार नाही, वाईट नजर ठेवू शकणार नाही. म्हणून असं उंबरठ्याला दोन आवळे उद्या सकाळीच ठेवून द्यायचे. कापूर आरती झाल्यानंतर दोन्ही आवळे काढून घ्यायचे आणि वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. यामुळे लक्ष्मीनारायणांची तुमच्यावर इतकी कृपा होईल की मुलांना प्रगती, यश, आरोग्य, ऐश्वर, राज ऐश्वर मिळवून देणारी ही सेवा आहे. आपल्या मुख्य उंबरठ्यावर दोन आवळे आवळा नवमीला जरूर ठेवा. महिलांनो आवळे जरूर घेऊन या. नैवेद्यात सुद्धा आवळे ठेवायचे आहे आणि घराचा मुख्य उंबरठा, आपलं घर म्हणजे आपल्यासाठी मंदिर असतं, म्हणून महिलांनो आपल्या मुख्य उंबरठ्यावर दोन आवळे ठेवा. आधी देवांना सुद्धा सकाळीच आवळ्यांचा आणि गुळाचा नैवेद्य दाखवा आणि मुख्य उंबरठ्याचा सुद्धा हा उपाय जरूर करा.
उद्या महिलांनो आपल्या मुलांसाठी एक दिवा या ठिकाणी जरूर लावायचा आहे. तर काय करायचं, सकाळीच आपल्याला ही सेवा करायची आहे. तुमच्या घराजवळ जर आवळ्याचं झाड असेल तर आवळा नवमीला सकाळीच एक मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडं जो दिवा असेल तो एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती जरी घेतली, आपल्या दिवाळीच्या मातीच्या पंत्या बऱ्याच आहे, धुवून पुसून घ्या, त्यात दुहेरी वात टाकायची, तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाका. तुम्ही जे देवांसाठी दिव्यांसाठी तेल टाकता ते तेल टाका, काहीतरी आसन द्या एखाद्या कागदावर किंवा पुठ्ठा बिठ्ठा असेल तुमच्याकडं त्यावर तो दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. आणि तुमच्या घराजवळ जर आवळ्याचं झाड असेल तर त्या झाडाखाली तुम्हाला मुलांच्या मुलांच्या सुख समृद्धीसाठी तो दिवा आईने लावून द्यायचा आहे. आता समजा प्रत्येकाच्याच घराजवळ जर आवळ्याचं झाड नसेल मग काय करायचं महिलांनो, तोच दिवा घ्यायचा आणि पिंपळाचं झाड असेल तुमच्या घराजवळ तर पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा असाच मातीची पंती दुहेरी वात तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाका किंवा जे तेल असेल ते टाका, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा आणि त्या दिव्याबरोबर तुम्हाला एक आवळा बरोबर घेऊन जायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. आवळ्याचं झाड असेल तर आवळा नेऊ नका, तुम्ही साक्षात आवळ्याच्या झाडाखालीच दिवा लावत आहात. आता आवळ्याचं झाड नसेल, पिंपळाच्या झाडाखाली जरी दिवा लावला पण एक आवळा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या. उद्या आवळा नवमी, कुष्मांड नवमीला आवळ्याच्या झाडाचं पूजन अवश्य करा. तुमच्या घरात, अंगणात किंवा आजूबाजू कुठं आवळ्याचं झाड असेल दूध पाणी अर्पण करा, हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. एक दिवा लावून द्यायचा आहे आवळ्याच्या झाडाखाली. आता पाच साडेपाच वाजेपर्यंत संध्याकाळी पूजा केली तरीही चालेल, सकाळी केली तर अतिशय उत्तम. आता नाही वेळ मिळाला तुम्हाला थोडासा तर मग तुम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वाजेच्या आतच आपल्याला पूजा करायची आहे. आता लवकर अंधार पडायला सुरुवात होतं, अगदी अंधार पडायच्या वेळेस कुठल्याच झाडाला हात लावू नका. मी तर म्हणते सकाळीच तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल, अंगणात झाड असेल, छान असं दूध पाणी अर्पण करा, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. साक्षात लक्ष्मी नारायण महादेव तिथं वास करतात. दोन्ही देवांची सेवा पूजा देवी आई लक्ष्मी मातेने याच झाडाखाली केलेली आहे. म्हणून नवमीला उद्या आवळ्याच्या झाडाचं पूजन अवश्य करा, दिवा लावून द्या, एखादा गुळाचा खडा ठेवा. आता नाही आवळ्याचं झाड, तुम्ही पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता. तुम्हाला जर उद्या आवळ्याचं झाड लावायचं असेल, खूप सोन्यासारखा दिवस आहे, तुमचं मोठं अंगण असेल किंवा तुम्हाला घरात खिडकी मोठी असेल तुमची बाल्कनी, एखाद्या मोठ्या कुंडीत लावायचं असेल, खूप छान दिवस आहे. आवळा नवमी आहे, वर्षातला अतिशय उत्तम दिवस. तुम्हाला जर आवळ्याचं झाड लावायचं असेल तर उद्या जरूर लावा. तुळस लावायची असेल तुम्ही तुळस लावू शकता. आवळ्याचं झाड तर अवश्य लावा. जिथं आवळ्याचं झाड असतं तिथं नकारात्मकता कधीच प्रवेश करू शकत नाही. त्या घरावर, त्या अंगणावर, त्या लेकराबाळांवर, त्या कुटुंबावर साक्षात लक्ष्मीनारायणांची अखंड कृपा राहते आणि त्याबरोबर शिवशंकरांचा कायम अखंड आशीर्वाद राहतो. त्या घरावर कुठलाच शत्रू मात करू शकत नाही. कायम शत्रू नष्ट होतात आणि त्या घराची भरभराट होते, मुलाबाळांची प्रगती होते. म्हणून उद्या आवळ्याचं झाड जरूर लावा. आपण वर्षभर पण लावतो, पण योग्य दिवशी जर आपण आवळ्याचं झाड लावलं, उद्या आवळा नवमीच आहे, जरूर लावा. सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. उद्या देवघरात आवळ्याचा नैवेद्य दाखवून त्याचा प्रसाद सर्वांनी जरूर खा. लहान लेकरांना पण थोडा थोडा का होईना आवळ्याचा तुकडा जरूर ल्या द्या. आपल्याला ताजा आवळा आणूनच नैवेद्य दाखवायचा आहे. बाजारात भरपूर आवळे आलेले आहे, थोडे का होईना पाव किलो अर्धा किलो घेऊन या आणि जेवढे उपाय तापाय करता येईल आवळ्याचे वगैरे तेवढे नक्की करा. आणि देवघरात लक्ष्मीनारायणांना, आपल्या देवी देवतांना आवळ्याचा नैवेद्य जरूर दाखवा. आवळा आणि गूळ आणि नंतर त्याचा प्रसाद सहकुटुंब सहपरिवार जरूर खा. वर्षभर तुम्ही आरोग्यदायी राहाल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने उद्या आवळा नवमी, कुष्मांड नवमी जरूर साजरी करायची आहे. कुणाचा अपमान होणार नाही आपल्यामुळे, कुणाला त्रास होणार नाही, या गोष्टींची जरूर काळजी घ्या. तसं तर कायमच या गोष्टींची काळजी घ्यावी, पण उद्या आवळा नवमी आहे, कुष्मांड नवमी आहे. आपल्यामधील किंवा आपल्या आजूबाजू जी असतील राक्षस प्रवृत्तीची लोकं, त्या सर्वांचा नाश होण्यासाठीचाच उद्या दिवस आहे. साक्षात लक्ष्मी नारायण पृथ्वीवर अवतरलेले असतात आणि आपल्या आजूबाजू किंवा म्हणजे पृथ्वीवर जे काही वाईट गोष्टी असतात त्याचा नाश करण्यासाठीचाच उद्या दिवस आहे. कुष्मांड राक्षसाचा नाश श्रीकृष्णांनी याच दिवशी केला. म्हणून आपल्या मनात सुद्धा कुणाच विषयी कधी वाईट विचार आणू नये आणि उद्या तर अजिबात नाही. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.